एवढं सगळं रामायण झालं पण तरी ते त्यातलं मला काहीच नाही सांगितलं. ते मला काहीच जरुरी समजलं नाही त्यातलं सांगणं. हा, सोनं दिसलं म्हणून बरं झालं, आणि नसतं दिसलं तर मग मग काय केलं असतं?
तर जाऊ द्या ना बापा, आता एवढं काय नांदा लावून राहिले. आणि तुम्हाला खरं सांगतो, तुमचा भेव लागला मला, तुमचा भेव लागला मला मंगेचे बाबा, म्हणून तुम्हाला सांगितलं नाही मी की सोनं हरपलं. आणि तुम्ही अजून मला बोलले गेले असते, मारलं गेलं असतं, मग काय केलं असतं नाही, म्हणून तुम्हाला सांगितलं नाही. जाऊ द्या ना आता, दिसून गेलं ना सोनं, आता काय एवढं टेन्शन घेऊन राहिले त्याचं.
काय बोलून राहिली तू गंगा, काय बोलून राहिली? टेन्शन घेऊ नका म्हणतं, टेन्शन घ्यासारखीच तर गोष्ट होती. मायापुऱ्या मायापुऱ्या अख्ख्या जीवनाची कमाई लावून बसलो होतो गंगा मी. 5-6 लाख रुपये, अरे बाप रे, 5-6 लाख रुपये कमवायला किती टाइम लागते गंगा? पुरी जिंदगी गेली नाही 5-6 लाख रुपये कमवायत, आणि तुझ्या एका मिनिटात ते 5-6 लाख रुपये कमावले होते. जरा जाऊन पाय, जरा जाऊन पाय आणि कमावून पाय, एक रुपया कमावून पाय, एक रुपया कमावून पाय, किती टाइम लागते एक रुपया कमवायला, मग तुला पैशाची किंमत समजीन. आणि तू तर अशी बोलून राहिली जसं काही काहीच नाही. हा, 5-6 लाख रुपये, मला तर ऐकूनच मी छाती धडधड करून राहिली.
हा, मला माहित होतं ना, मला माहित होतं ना मंगेचे बाबा, मला माहित होतं ना तुमचा स्वभाव कसा आहे तर. तुमची छाती दुखते मग तुम्हाला अजून तुम्हाला दवाखान्यात न्यावं लागलं असतं. हा, म्हणून तुम्हाला सांगितलं नाही, म्हणून तुम्हाला सांगितलं नाही. आता दिसून गेलं सोनं, आता तो विचार करू नका.
काय बोलून राहिली तू, काय बोलून राहिली? दिसून गेलं म्हणतो, हा दिसून गेलं म्हणतो. खरं देव परमेश्वरच पावला, काहीतरी पुण्य जरूर केलं होतं मी, म्हणून देव माझ्यावरती धावून आला. नाही तर खरं काहीच खरं नव्हतं गंगा. पुरं तुझ्या म्हणजे मी सांगू नाही शकत की काय बितलं असतं मायावर. तुझ्या तुझ्या गोष्ट मी हलक्यात घेतली, पण मला टेन्शन आलं असतं या गोष्टीचं.
बरं जाऊ द्या ना आता. बरं ते घोडागिडा सांगितला का तुम्ही? हा, पण आपल्याकडून वरात का लागेल एक दिवस पहिले, तर घोडागिडा सांगितला की नाही? तर घोड्याला पैसे देऊन द्या, बुकिंग करून ठेवा घोडा, वक्तावर अजून तो घोडा आणणार नाही मग.
ते काहीच माहित नाही मला, ते घोड्याचं काय आहे आणि काही नाही, ते सगळं ते योग्याकडे आहे. योग्याला विचार काही, आणि काय मी त्यांना सांगला की नाही सांगला, का दिले पैसे, मला काहीच माहित नाही त्याच्यातलं. तुम्ही काय सांगता मला कोणाला, तुम्ही काय सांगता मला काही घरातल्या गोष्टी? दोघं माझे कसं म्हणणारच करत राहता.
योग्या इकडे ये रे, घोडा सांगितला का ते?
काय बाई, काय म्हणतो सांग ना, काय म्हणतो?
अरे घोडा सांगितला की नाही ते? हा, वरात का लागेल ना आपल्या घरून, घोडा सांगितला ना?
हो सांगितला मी, घोडा गिडा सांगितला. 5,000 रुपये म्हणते घोड्यावाला, तर 3,000 रुपये त्याला ॲडव्हान्स देऊन दिला, 2,000 रुपये राहिले त्याची द्यायची.
नाही नाही, जास्त होऊन राहिले 5,000 रुपये. पैसे झाडाला लागले काय? राहू दे, 5,000त नाही पाहिजे आपल्याला घोडा, 2,000 रुपये घेते घोड्यावाला.
अरे बा, काही बोलून राहिली काय? 10-10 हजार रुपये घेऊन राहिले घोड्यावाली. तो माझ्या मित्राचा ओळखीचा होता म्हणून 5,000 रुपयात तरी झालं काम, मग तू 2,000 रुपये म्हणून राहिली. 2,000 रुपये घेऊन फिर बरोबर कुठे 2,000 घोडा भेटते तर 2,000 रुपये तर गदही येत नाही, तू घोड्याची गोष्ट करून राहिली. लग्नाचा सीझन आहे म्हटलं, 10,000 रुपयाच्या कमी, 10,000 रुपयाच्या कमी एक रुपया नाही म्हणे तू. पण ते माझ्या मित्राच्या ओळखीचा होता आणि तुला वेळा त्याला त्याचे घोडे सांगत असते म्हणून ते जमलं 5,000 रुपयात नाही, आणि तू 2,000 रुपये म्हणून राहिली, काही बोलून राहिली.
अरे नाही नाही, तू सांगून दे घोडा. तुझी इच्छा कुठे नादी लागला तू? तू घोडा चालला जाईन. पहिलेच घोडा भेटून नाही राहिले, लग्न सीझन चालू आहे बाबू. त्या घोड्यावाल्याला तू पैसे दिले ना त्या, सांगून दे घोडा. तिले काय माहित आहे भाव? घरातल्या घरात राहते, तिले काय माहित आहे बाहेरचं काय आहे तर काय भाव आहे काय नाही. बरोबर आहे ते.
मग मी ते सांगलो ना बाबा इले, हे म्हणजे 2000 रुपयात घोडा भेटते म्हणते. काही बोलते, माहीत काहीच नसतील, फालतू बावळ करत राहते.
हा बरं, जाऊ दे जाऊ दे. ते पत्रिकाचं काय झालं मग? पत्रिका लिहून घेतो ते जे जे नावं तुला दिली होती की नाही मी, ते सगळ्या पत्रिका लिहून घे. आणि नातेवाईकाच्या पत्रिका ज्या आहेत त्या नातेवाईकाच्या पत्रिका पोस्टान टाकून देऊ आपण आणि फोन करून देऊ.
हो चालते ना बाबा, तुम्ही म्हणता तसं काही पोस्टान टाकून देतो आणि काही जवळपासचे घेऊन जातो मग खामगाव, शेगाव, तेल्हारा जवळपासच्या पत्रिका घेऊन जातो आणि काही पोस्टान टाकून देऊ मग दूर दूरच्या.
नाही रे बाप्पा, हां हां, जाऊ नको गाडीवर उन्हातानाचा. किती ऊन आहे बाबा, उन्हाचा फटका गिटका लागला, अजून बिमार पडशील लग्नात.
खानो मा दाणे खानो, मस्त लागतात, मस्त भाजल्या मी शेंगा, खुरपूर भाजल्या मस्त चुलीवर. खाऊन पाय ना. नाही शांता, मी नाही खात, तूच खाय. मला काही दात नाही काही नाही, कुठे बसू खात. काय मग तू कसं वाटलं तुला रात्री? छान तुझी मालिश करून दिली होती की नाही मी? छान शांत झोप लागली असेल तुला का गा तू? हो बाई अश्विनी, खरंच तुला शांत लागलं मला, इतकं शांत लागलं तुला काय सांगू. मस्त थंड थंड गार, कधी झोप लागली माहिती नाही पडलं. आणि आता उन्हाळ्याच्या दिवसात की नाही या खोबऱ्याच्या तेलानं मालिश केली की डोक्याला कसं शांत वाटते. खरंच लय मस्त मालिश करून दिली माहिती आहे बाई, खरंच लयच खास, लय मस्त झोप लागली मला. मालिश तर छान केली होती मी, पण मला वाटलं काय मी मामाचं तुझं काचाकीची झाली होती, म्हटलं काय मी आता आता टेन्शन घेते का मामाचं तर. हां. <laughs> नाही हो बाई, ते काय चालूच राहते ते, ते का पहिल्यांदा आहे का बाई हो, हमेशाच आहे ते मामाचं, ते मामाचा स्वभाव तसा आहे. काय करता आता, आता आदत झाली बाई मला खरंच या गोष्टीची, मला आता आदत झाली. ते म्हणतात ना, अरे संसार संसार जसा तवा चुल्यावर, आधी हाताले चटके तवा मिळते भाकर. हो आतू, असं पण असते का? असं पण कुठे असते का? काही पण आपलं नवरा बायको भांडतात आणि नवरा बायको म्हणजे नवराच भांडते विशेष म्हणजे, आणि माहिती आहे का नवरा बायको भांडतात आणि मग परत एकत्र होतात. मला नाही आवडत हे असं. माझे पण आईबाबा नाही का असेच भांडतात आणि परत एकत्र होतात. मी माझ्या आईला म्हणत असते, काय गं आई, मग तुला तुला बाबा बोलले ना, मग तू बाबासोबत बोलू नको, तरी माझ्या आई बाबासोबत पहिल्यांदा बोलायला जाते. मला नाही आवडत हे असं. मला तर कसं आहे माहिती आहे का, एक वेळ कोणी मला बोललं ना, मला त्याचा खूपच राग येते, मग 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 त्याच्याशी मला डबल बोलाच नाही वाटत. <laughs> अव नाही हो बाई अश्विनी, असं नसते बाई व, असं नसते, समजदारी घ्या लागते. अव एक गरम झाला तर दुसऱ्याला शांत व्हावं लागते. मला दोघं दोघंही कधी गरम झालं तर कसं काय निभाव होईन. आता ते मामा काल चिडचिड करतो आणि माझ्यावर गरम झाले, बिना फालतू गरम झाले, काही कारण नसताना गरम झाले, पण मी शांत राहिली म्हणून सगळं व्यवस्थित झालं की नाही. जर मी त्याच्यावर गरम झाली असती तर मग आमचे भांडणं झाले असते. म्हणून कधी बी लक्षात ठेवलं पाहिजे बाई, घरातल्या बाईले समजदारी घ्यायला लागत असते.
नाही नाही आतू, हे चुकीचं आहे, हे पूर्णपणे चुकीचं आहे. का बरं बाईने समजदारी घ्यायची? नेहमी बाईनेच का समजदारी घ्यायची आणि माणसाने का नाही घ्यायची? म्हणजे माणसाची चुकी असली तरी माणसाने समजदारी नाही घ्यायची का? हे पूर्णपणे रॉंग आहे आतू.
अहो शांता, त्या डोक्याला डोकं लावू नको तू, त्या डोक्याला डोकं लावू नको. ती काही इतक्या लवकर समजणारी पोरगी नाही आहे काही, लव डोकं खाईन ती.
बरं जाऊ दे, अजून तुला टाईम आहे या सगळ्या गोष्टी समजायला. तर ये ना शेंगा खाय ना, मस्त शेंगा भाजल्या मी चुलीवर खरपूस, ये खाय. आवडतात ना तुला या भुईमुगाच्या शेंगा?
का हो शांताबाई, मस्त एकट्या एकट्या शेंगा खाऊन राहिल्या, बोलला बी नाही आम्हाला शेंगा घे का खायला.
बापा बापा, पद्मा लय दिवसानं दिसली वा, कुठे गेलती? रसाई खायला गेलती वाटते भावाच्या घरी.
नाही हो शांताबाई, रसाई गिसाई गेले नाही गेले मी यावर्षी, जाणंच झालं नाही माया. काय तर काही रसाईला जाऊन बी काय फायदा आहे, कोणत्या भावाच्या सारख्या राहतात आपल्या संग, त्याचंच रामायण ऐका लागते. काही गेले नाही रसायले गिसायले. अहो शांताबाई, मी म्हणतो ते, चला ना, चला ना, उद्या गजानन महाराजची पालखी राहील ना अकोल्याले, मग दर्शन घेऊन घेऊ. हा चलता काय सगळ्या जाऊ ना आपण सोबत सोबत. असं असं उद्या येऊन राहिली का पालखी पद्मा? ओ my, फारच चांगलं, मग तो माई दर्शन होते. मी आता किती वर्ष झाले दर्शनच नाही घेतलं बाई. शांता चाल ना, हा चाल ना, या बाया सोबती तर जाऊन येऊ, माई दर्शन होते हो, मी लय वर्ष झाले दर्शन नाही घेतलं शांता. अहो पण बिचारे अकोल्याला गर्दी भरली असते बिचारे, त्या गर्दीत सुचिन काय आणि मा तुला सुचिन काय गर्दीत किती गर्दी असते अकोल्याले, किती लोटालटी करतात लोक. त्या गर्दीत पडली धडली तू तर अजून मायाभोवती आपद आणशील, अजून त्या पोरगा म्हणे मा मायला नेलं आणि हातपाय मोडून आणला.
नाही हो, त्याला काय आहे, काही बोलतं काय? नाही नाही, माझे दर्शन होते नाही बी, पालखीत दर्शन लय वर्षाला घेतलं नाही मी. मला पाहू दे नाही एक वेळ सोडा महाराजांचा, एक वेळ सोडा मला डोळ्यांना पाहू दे खरंच. हां एक वेळ पाहू दे बिचारे मला, ती अचानक घडीन मरी नेशीन तर. चाल ना आता बाय आहेत ना सोबती. असं म्हणतं का मा मग? चाल मग. पण का हो मग आता आपल्याला गाडी सांगा लागेल बिचारे, एवढ्या जणी कशाला चाल सांग, गाडी सांगा लागेल आपल्याला.
ते पाहू ना शांताबाई, वक्तावर वक्तावर पाहू मग. पहिले तुम्ही हो म्हणा, हो म्हणा, तुम्ही तुम्ही हो म्हटलं तर मग मी कसं सगळ्या बायाले म्हणतो, मग मग सगळ्या बायाला तयार करतो मी, मग चालले जाऊ. गाडी काय हो, गाडी सांगायला जाते वक्तावर बी. आणि का शांताबाई, मग गंगूबाई येणार नाही विचारायचे, पोराचं लग्न आहे तो. आणि तिच्या घरी गव्हाचं मूर्ती आहे ना उद्याचं, मी परवाचं आहे ना, परवाचं. तिच्या घरी गव्हाचं मूर्ती आहे परवाचं, मग उद्या येईन का उद्या? काय नाही बाई, मग विचारून पाहिजे गंगूबाईला.
गंगाचं काय मी येते की नाही येत विचारून पाहिलं मग गंगाले विचारून पाय. तिचं काय मग आता नाही होणार बिचार, लग्न घर आहे आता, लग्न घरी काही एक काम असते काय, लय काम असतात. अजून कोणी वराडे आलं नाही बिचारी, तिची भाऊजी घेऊन नाही आली, कोणीच नाही आलं. आता लग्नात कशी बघताच पाहुणे आहेत सगळे, पहिले कोणीच येत नाही पाय ना, अजून कोणीच नाही आलं गंगाच्या घरी.
अहो स्वभाव स्वभाव इचकडा आहे ना बाई गंगाबाईचा, स्वभाव इचकडा आहे ना, स्वभावाला पाहून बी कोणी येत नाही ना.
नाही व पद्मा कशी बोलतो व, असं नाही आहे व, चांगली आहे ती. काय झालं काय व, असं नका करू व, एकटं नका पाडू तिले. आशू तू जाशील का बाई? हां जाशील का दर्शनाला पालखीच्या? चल ना. हो आतू येईल ना, येईल ना मी, मला खूप आवडते आतू. माहिती आहे, मी अजूनपर्यंत अशी म्हणजे लाईव्ह बघितलंच नाही मी, म्हणजे स्टेटसवर टाकतात ना लोक मोबाईलमध्ये, तर ते पाहिलं मी, पण मी असं प्रत्यक्षात पाहिलंच नाही पालखी कशी जाते, तर मला खूप आवडते पालखी पाहायला, मी येते आतू. बरं ठरलं तर मग, हां ठरलं मग. आता काही 4-5 बाया आपल्या इथल्या ना, आपण चाललं जाऊ मग. सकाळ सकाळून लवकर करतो, कसं अकोल्याला 2 दिवस पालखी राहते म्हणतात, पण गर्दीच भर कशी असते, म्हटलं आपला नंबर लागला पाहिजे ना बाई, त्या गर्दीत नंबर लावा लागते. हां दर्शन जर झालं आपलं रस्त्यानं तर फारच चांगलं, पण नंबर लावा लागला कधी समजा तर मग नंबर बी लावा लागेल ना, मग उशीर होऊन जाईल, म्हणून सकाळ सकाळून लवकर करतो बाई.
ओ my, कायचा आवाज आहे मा बाहेर? कायचा आवाज आहे? कोण कल्ला करून राहिलं? पाय हो पद्मा, पाय बरं कोण आलं होतं?
हो शांताबाई, ओ my, लय मोठ्या बाया जमा झाल्या दारासमोर तुझ्या, काय झालं व?
ओ my, एवढ्या बाया कशा काय जमा झाल्या? काय झालं ओ my बाई माझ्या दारासमोर?
या हो, शांताबाई, या ना लवकर या ना. काय माणूस येईल काय तुले? या ना लवकर या ना. या हो शांताबाई, या ना बाहेर, या ना बाहेर, उभा ना आम्ही किती वेळचं.
अहो काय झालं मग? काय झालं? कोणाला कल्ला हल्ला करून राहिले सगळं जणी?
अहो माय बाई शांताबाई, आमची मदत करा ना, मदत करा ना आमची. हा हो शांताबाई, आमची मदत कर ना. या गावाचा बॉस आहेस ना तू, बॉस आहेस ना या गावाचा ना, आमची मदत कर ना.
हाँ शांताबाई, अब मदद कर दे हमारी, कर दे मदद हमारी. अब तू ही कर सकती है हमारी मदद, दूसरी कोई नहीं कर सकता हमारी मदद. अरे पण झालं काय मला सांगा तर खरी पहिले. मदत कर, मदत कर, कायची मदत करू मी तुमची?
अ शांताबाई, ते सरकारनं आम्हाला उठून दिलं ना, गाव उठलं ना आमचं, माहित नाही का तुले? सरकारनं उठून दिलं आम्हाला, सरकारनं घर छिनले आमचे. सूर्यबाई, तुम्ही जरा चुप बसता काय? काही नका बोलत जाऊ ना. हा चिनले म्हणता घर. आपल्या गावात धरण बांधून राहिले, त्यासाठी सरकारनं आपल्या आपल्या जमिनी घेतल्या, मग त्याच्याबद्दल आपल्याला किती रुपये दिले, किती मोठा पैसा भेटला आपल्याला, ते ना सांगत काय? काही बोलून राहिले. हा तर मग तेच म्हणायचं आहे मला. मग तू सांग ना, तू सांग मग. तुला पटत आहे बोलाय, माहिती आहे मला, हे पटत आहेस तू बोलाय. सांग बरोबर, पटपट सांग शांताबाई. हा तर मी बोलू राहिली ना, मग तुम्ही चुप बसा आणि शांत बसा तुम्ही. अहो शांताबाई, तुम्हाला माहित नाही की आमच्या गावात धरण बांधलं तर मग आमचे सगळे आमच्या जमिनी चालल्या गेल्या बिचारे, आमचं गाव उठलं, त्याच्या बदल्यात आम्हाला पैसेही भेटणार आहे. अजून भेटला नाही म्हणा. आता सरकारी कामाला तुम्हाला तुम्हाला किती उशीर लागतो सरकारी कामाला, तर आम्हाला पैसे भेटतील पण तसं वेळ लागेल. तर तोपर्यंत आम्हाला तुमच्या गावात घरं असतील काही भाड्यानं तर मग सांगा, असतील तर. आम्ही तीन चार बाया आहोत, म्हणजे आम्ही तिघे आहोत आणि अजून काही पाच सहा बाया आमच्या गावातल्या असं हो आम्ही, पण आमच्या तीन बायाला पक्क्यात द्या तुम्ही असतील घरं तर तरी मदत करा बा आमची. आता तुमच्या आणि आमच्या गावातले संबंध चांगले आहेत. आता वावरात ताबा एकमेकी जातो असतो माहिती आहे तुम्हाला, थोडी घराची मदत करून द्यावा आमची. हा, इकडं आम्ही लागलो नंतर घेऊ, नंतर नंतर पाहू, पण आता कसं लेकरं शाळा उघडून राहिल्या, मग आता आम्ही कुठे जाऊ तुम्हीच सांगा. म्हणून म्हटलं भाड्यानं घरं असतील तर त्या सांगा आम्हाला.
हं, एवढंच ना, एवढंच काम आहे ना. मला वाटलं काय झालं, कोणता पहाड तुटून पडला. आणि सूर्यला तर लयच कल्ला करून राहिली होती, लयच बोंबलून राहिली होती, शांताबाई शांताबाई. एवढं काय मोठं गोष्ट आहे, माहीत होतं मला ते गाव उठणार आहे. आहेत ना लय घरं आहेत आपल्या आमच्या गावात, लय लय लोक शहराने राहायला गेले तर लय घरं आहेत भाड्यानं. चाल ना मग, तुम्हाला तिघीले पाहिजे काय? बरं देतो मग मी दाखवून. पहा मग तुम्हाला कसं काय आहे तर. आणि त्याचे फोन नंबरही आहेत माझ्याजवळ, तर फोन लावून बोलून गेले संग काय भाडं आहे काय नाही पद्धतशीर, आणि येऊन जा राहायला, काही हरकत नाही. उलट चांगलं आहे ना, चांगलं आहे. आमच्या गावात तुम्ही राहायला आले, तुमचं स्वागतच आहे.
हो शांताबाई, आता आम्हाला मालूम नाही ना या गावातलं, मालूम नाही ना आम्हाला. आणि आम्ही तुला वैयक्तो शांताबाई, आम्ही दुसऱ्या कोणाला वैकत नाही. आम्ही त्यापाशी येणार ना, म्हणून आम्ही त्यापाशी आलो.
काही हरकत नाही शोभा भाभी, काही हरकत नाही, बिंदास राहा तुम्ही. आहेत घरं आहेत मस्त भाड्याने आहेत आणि चांगले चांगले घर आहेत. तुम्ही घ्या, मालकाशी बोलून घ्या पद्धतशीर. पहा तुम्हाला भाडं पटते नाही पटत, मग तुमचं सामान उद्या घेऊन या. सूर्याला तुझे सामान आणलं बा, किती बोंबलून राहिली होती शांताबाई, तू बॉस आहे या गावातला नसा आहे, आणतो ते बी सामान.
हा शांता, हा हा, उद्या आणतो मी सामान, उद्या आणतो. हा, लय धन्यवाद, धन्यवाद. आभार, आभार, आभार व्यक्त करतो आम्ही, ते आभार व्यक्त करतो. <laughs> का हो शांताबाई, आता येईल ते भेटलं बिचाऱ्या घर. जाऊ दे, उद्याच पक्का आहे मग आपल्याला जायचं. नक्की सांगा मग मला.
अब हाव ना पद्मा, उद्याचं पक्क म्हणजे पक्क, 101% पक्क. तयारी करून ठेवतो, जाऊ आपण सकाळी सकाळून अकोल्याले.
कुठे चालले का? कुठे चालले शांता, कुठे चालले का तू?
अव सुरजेला, अकोल्याला पालखी राहिली ना गजानन महाराजांची, दर्शनाला चाललो आम्ही. चालतं का तू?
हा हो, येतो ना मी. का हो? आम्हाला दर्शन नाही घेऊ काय? येतो आम्ही, येतो. चलो ममता, शोभाबाई, चला आपण बी जाऊ संग दर्शनाले.
हो चाल मग, तुम्ही बी चालावं तिघी जणी. आता तुम्ही आमच्याच गावातल्या झाल्या मग, नाही तर काय, तशा बी तुमच्या आमच्या वैका पहिल्यापासून होत्याच, आता तुम्ही सोबतीनीच झाल्या आमच्या. चला, पहिली सुरुवात श्रींच्या दर्शनानं करू.
हो चालते ना शांता, चालते ना. काही गाडी गिडी सांगितली का जायसाठी ती आहे का? नाही तर मग ट्रॅक्टर आहे मग माझ्या घरी, त्या ट्रॅक्टरमध्ये सगळेजण जाऊ आपण, सगळ्या बाया जाऊ ट्रॅक्टरमध्ये.
ओ my, मग तर सोडा नाही चांगलं शोभा भाभी, आम्ही काही सांगलं नाही अजून. बरंच झालं पाय, गजानन महाराजले बोलवायचंच आहे आपल्याला. हो, तुमच्याच ट्रॅक्टरमध्ये जाऊ मग सगळ्या बाया. आमचं तेच चालू होतं बोलणं, गाडी सांगायची की नाही सांगायची, कोणाची सांगायची, तर तुमच्याच थोडा गजानन महाराज बोलले पाय. हो, तुमच्याच ट्रॅक्टरमध्ये जाऊ मग. आणि तुम्ही माझ्या बहिणींनो भावांनो आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा बा नवीन असाल तर. आणि उद्या आम्ही अकोल्याला चाललो, मग श्रींची पालखी येणार आहे उद्या अकोल्याला, तर आम्ही दर्शनाला चाललो. तर तुम्ही पण ज्यांनी ज्यांना शक्य नाही दर्शन घेणं त्यांना त्यांना आमच्या व्हिडिओद्वारे दर्शन घ्या. तर चला बोला मग माझ्यासोबत, गजानन महाराज की जय. आणि हसत राहा, फक्त हसत राहा तुम्ही आणि आमची व्हिडिओ पाहत राहा.